uddhav thakeray यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून आता राज ठाकरेंनी पुढचं पाऊल उचललं पाहिजे असं मत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केलं.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांचं सोलापूर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना अंबादास दानवे हे अनिल परब आणि आम्ही एक आहोत. उद्धव ठाकरेंनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय, पुढचं पाऊल आता राज ठाकरेंना उचललं पाहिजे असं सांगत विविध विषयांवर आपलं मत व्यक्त केलं.
कशा पद्धतीने अनिल परब आणि आम्ही एकच आहोत. उद्धवजी ठाकरे साहेबांनी राजसाहेबांच्या बोलल्यानंतर त्याला सकारात्मक हात पुढे केला आहे. आता पुढचं पाऊल राजसाहेबांना उचलायचं आहे. नाही, हे बा अजित पवारांच्या हस्ते दिले, आता इथं मी आलो, माझ्या हस्ते कोणाला काही दिलं तर मी थोडी दोषी असतो. त्यामुळे मी त्या विषयात नाही जात, मला याच्यात राजकारण काही इंटरेस्ट नाही. अजितदादा असेल, त्यांचा पक्ष असेल, याच्याशी काही घेणं नाही. पण अशा पद्धतीनं हुंड्यासाठी आताच्या काळामध्ये एवढा पुढारलेला जग असताना, समाज असताना, सगळं संपन्न असताना जर एका भगिनीचा छळ होतो, खून होतो, तर ती ठेचलीच पाहिजे, हीच भूमिका आमची. चावी कोणी दिली लग्नामध्ये? आता आम्ही आलो, आमच्या हाताने हे द्या म्हणतो, म्हणून का ते अजितदादा थोडी दोषी असं त्याला मानताय. मला वाटतं हे राजकारणात मला काही इंटरेस्ट नाही. ज्योती हिंदू आहे का मुसलमान आहे
आडनावाने तर हिंदू वाटते.
तेच मला म्हणायचं की याचा अर्थ ज्या पद्धतीनं राजकारणमधल्या काळात होत होतं अशा पद्धतीनं दहशतवादाला सपोर्ट करणारी कोणी व्यक्ती असो, ती ज्योती असो नाहीतर ती एखादी क्षमा असो, मला असं वाटतं याच्यावर कडक कारवाई होण्याची आवश्यकता आहे. सरकारची गुप्तचर यंत्रणा झोपलेली का? एक महिला यूट्यूबर व्यवसाय करणारी पाकिस्तानी दूतावासात जाती, पाकिस्तानमध्ये जातं, इथं पाकिस्तानमध्ये तिला व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते, पाकिस्तानच्या वेगवेगळ्या मंत्र्यांशी भेटते, आणि हे सरकार, केंद्राचं सरकार झोपलेलं आहे का? जर व्यक्ती अशा पद्धतीनं जात असताना आपली गुप्तचर यंत्रणा काय करते? मला वाटतं या ज्योती कोण आहे, मल्होत्रा आडनाव दिला, कारवाई झाली पाहिजे. खरं तर मागच्या काळामध्ये दहा दहा बारा बारा लाख संजय राऊतांचे बारा लाख रुपयांच्या विषयावरून त्यांची ईडीची इन्क्वायरी झाली, त्यांना शंभर दिवस जेलमध्ये ठेवलेलं आहे. आणि जर एखाद्या विश्रामगृहामध्ये, आता आम्ही इथं विश्रामगृहात आहोत, दीड दीड दोन दोन कोटी रुपये एका रूममध्ये राहत असतील तर जो त्या रूममध्ये ज्याच्या नावावरती रूम आहे तिथले अधिकारी कोण आहे, आणि मला असं वाटतं एवढी जर रक्कम एकत्र कुठं होत असेल तर त्याची ताबडतोब कारवाई झाली पाहिजे, अटक झाली पाहिजे. आता जर त्या समितीसाठी जर अशा पद्धतीनं रक्कम असेल तर मला असं वाटतं हे अतिशय गंभीर आहे, कारण या समित्यांच्या मार्फत जनतेची कामं, गैरव्यवहार, गैरव्यवहार हा शब्द चुकीचा आहे, परंतु एक कामं सुरळीत व्हावं, जनतेला एक चांगल्या सुविधा मिळाव्या, राज्य सरकार सगळ्याच गोष्टीवर मंत्री सरकार लक्ष ठेवू शकत नाही, म्हणून या समित्यांनी हे कामकाज सांभाळावं अशा प्रकारचा हेतू असतो. जर त्या हेतूला जर अशा पद्धतीने या समित्या हरताळ फासत असतील आणि एवढ्या रकमा कुठून येतात, मला वाटतं याची चौकशी झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे, अटका झाल्या पाहिजे.